शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Ganesh Wandare यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी आहे केळीच्या प्लॉटमध्ये आणि केळीची लागवड या ठिकाणी करून जवळपास 1.5 महिना उलटून गेलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यामध्ये केळी पीक असताना प्रामुख्याने urea, potash, कॅल्शियम आणि 1261 या ठिकाणी किती दिलं पाहिजे याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, urea या पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला 90 किलो हा या ठिकाणी पूर्ण या 2 महिन्यामध्ये गेला पाहिजे. मग जे काही शेड्यूल आहे तुम्ही या पद्धतीनं 8 दिवसाच्या अंतरानं द्या, 4 दिवसाच्या अंतरानं द्या, परंतु डिवायडेशन 90 किलो urea चं त्या ठिकाणी आपल्याला द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर जे काही potash आहे, जो म्युरेट ऑफ potash MOP आपण 120 किलो या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. या 2 महिन्यामध्ये डिवायडेशन करून आपण तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट शेतकरी बंधूंनो 5 किलो गेलं पाहिजे, मॅग्नेशियम सल्फेट हे 10 किलो गेलं पाहिजे. त्याचबरोबर 1261 या 2 महिन्यामध्ये 20 किलो एवढं या ठिकाणी गेलं पाहिजे. <clears throat> तर शेतकरी बंधूंनो, दिलेली जे काही 1261 कॅल्शियम नायट्रेट आहे, urea potash, याच्यामध्ये तुम्हाला 8 दिवसाचं शेड्यूल बनवा किंवा 4 दिवसाचं बनवा किंवा 15 दिवसाचं बनवा, हे डिवायडेशन करून त्या ठिकाणी एवढं गेलंच पाहिजे. बऱ्याचशा डिफिशियन्सी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु हे जर शेड्यूल आपण फॉलो केलं तर या ठिकाणी पोंगा अटकणे किंवा जी काही बोरॉनची डिफिशियन्सी आहे अशा पद्धतीनं आपल्याला दिसू शकतो. फॉस्फेटची डिफिशियन्सी आहे, मॅग्नेशियमची डिफिशियन्सी या प्लॉटमध्ये आपल्याला पाहायला मिळते, हे आपल्याला पाहायला मिळणार नाही शेतकरी बंधूंनो. आणि 1261 शक्यतो कॅल्शियम नायट्रेट हे 1261 दिल्याच्यानंतर 15 दिवसानं द्या, एवढीच काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे. 1261 आणि कॅल्शियम नायट्रेटमध्ये बराचसा अंतर त्या ठिकाणी असला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, असं नियोजन केल्यास आपल्याला केळी पिकामध्ये पोंगा अटकणे किंवा जी काही बोरॉनची डिफिशियन्सी आहे हे दिसणार नाही. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये बोरॉन एक 500 ग्रॅम आपण ॲड करूया कॅल्शियम नायट्रेट बरोबर, ते त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर वेगवेगळ्या जे काही डिफिशियन्सी आहेत हे आपल्याला दिसणार नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.